अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या khandoba मंदिरात आज सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 सकाळी नित्य भूपाळी पूजा झाल्यानंतर मुख्य गाभारा पाखणी करण्यात आली. श्री khandoba देवाचे गुरव, कोळी, वीर, घडशी पुजारी वर्गाकडून मुख्य गाभायामधील उत्सव मूर्ती बालद्वारी मधील घटस्थापनेच्या ठिकाणी विधिवत सनई चौघडाच्या वादनात आणण्यात आल्या. सकाळी 11:30 वाजता विधिवत घटस्थापना करण्यात आली. यावेळी प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, विश्वस्त पांडुरंग थोरवे, अनिल सौंदडे, विश्वास पानसे, पोपट खोमणे, राजेंद्र खेडेकर, व्यवस्थापक आशिष बाठे तसेच खांदेकरी, मानकरी, पुजारी तसेच देवसंस्थान अधिकारी, सेवेकरी वर्ग व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. नवरात्र उत्सवानिमित्त जेजुरी गडाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या काळात अनेक भाविक देवाच्या दर्शनासाठी येत असतात.